नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजच्या दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीसचा आपण जे लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत, यामध्ये कागदी लिंबू जो घसाने लागतो, साल पातळ आणि वर्षभर लिंबू. अडीच वर्षाचं रोपाचं लोडिंग चालू आहे. बारा किलोच्या बॅगमधील रोप आहे. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होते. लिंबूचं अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं लावू शकतो आपण आणि ज्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष आहे. तरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तयार झाडं. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये श्री स्वप्नील केटकाळे सर म्हैसाळवरून आलेले आहेत. बरेच दिवस सर फोनवरती बोलत होते, आज योगायोग म्हणजे स्वतः सर आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज नर्सरी बघितल्यानंतर आपल्याला कसं वाटलं? आजपर्यंत तुम्ही नुसतं फोनवरतीच आपली चर्चा झाली, रोपं न्यायची आहेत, पण आज नर्सरी बघितल्यानंतर पस्तीस एकरमध्ये काय वाटलं आपल्याला?
चांगलं वाटलं. आम्ही इचलकरंजीहून आलो आहे. आमची शेती म्हैसाळला आहे आणि तिथं आम्ही आता नवीन एक एकरमध्ये अ, लिंबूची लागवड करणार आहे.
म्हैसाळ आहे. बर,
त्यामुळं आम्ही शैलेश नर्सरीचं नाव ऐकून होतं, त्यामुळं आम्ही इकडे लिंबूचे रोपं न्यायला आलो.
ओके. आता सर जे आलेले आहेत स्वतः, सरांनी अडीच वर्षाचं जे लिंबूचं रोप घेतलेलं आहे, हे कागदी लिंबू. आता लिंबूमध्ये प्रकार काय असतो, एक कलमाचं आणि दुसरं बियाचं. बियाचं रोप म्हटलं तर ज्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष आहे आणि एकदा लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. जे रोप आपल्याला दोनशे वीस रुपयाला रोप बसतं पोच. आता ही जी लागवड आहे ही महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी करता येते. अगदी जिथं उष्णता जास्त, म्हणजे थोडक्यात उन्हाचा जास्त प्रकार जो आपल्याला सोलापूर, मिरज, सांगली, त्याचबरोबर संगमनेर ह्या भागात आपली जी लागवडी झाली आहे, सांगोल्यामध्ये बंडू गमे म्हणून आहेत, सहा एकरमध्ये लिंबू लावलेला आहे. आता उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये पण आपलं उत्पादन चालू झालेलं आहे. असं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ज्या बागा दिलेल्या आहेत आणि उत्पादन चालू झालेलं आहे. अशा प्रकारचे हे नियोजन आणि रोप नुसतं देणं हे आपलं काम नाही, तर रोपावर आपण खत पाणी सोडून देतोय, त्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. आणि शेतकरी बंधूंच्या रेफरन्सवरती जे आपले आज चार लाख कस्टमर पार केलेले आहेत, आपण बावीस वर्षामध्ये आपण चार लाख कस्टमरना जी रोपं दिलेली आहेत आणि त्यांच्याद्वारे रोज आपल्या कस्टमरची संख्या वाढत चाललेली आहे. अशाच प्रकारे जे आपण खात्रीची रोप देतो आणि नियोजन देतो, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्याला नवनवीन जे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता लिंबू जर म्हटलं तर हे लावल्यापासून आपल्याला अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. साल पातळी त्या लिंबूची साईज चांगली आहे, बाजारपेठेत चांगली मागणी आहे. अगदी लिंबू एक्सपोर्टला पण आपल्याला देता येतो. तर अशा प्रकारची लिंबूची जात आहे आणि एक वर्षात या झाडाला आपल्याला सुरुवातीला शंभर दीडशे फळं घेता येतील. अगदी तिसऱ्या वर्षी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते चारशे लिंबू आणि सातव्या आठव्या वर्षी एका झाडाला आपल्याला हजार ते बाराशे लिंबू घेता येतात. तर अशा प्रकारचे हे कागदी लिंबूचं जे लोडिंग आहे बघू शकतो आपण.
रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपल्याकडे लिंबूबरोबरच कमी पाण्यामध्ये आवळा असेल N H seven, N H चार, त्याचबरोबर जांभळ असेल कोकण भाडोली, सफेद जांभळ अशी सर्व रोपं मिळत असतात. त्याचबरोबर चिंच पी के एम ही चिंच काकणझाड आणि वजनाला येणारी जी चिंच सहा सहा हजार रुपये क्विंटल या बाज ह्या भावानं बाजारात चाललेली आहे. अशा प्रकारची सर्व रोपं मिळत असतात. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन तर आहेच. आता लाईव्ह रोपं भरताना बघू शकतो आपण, जी खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अशा प्रकारचे नियोजन.
एकदम चांगलं.
भाभी पाट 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 उठव. ऐसा काय तर इथं आत सगळी रोपं आहेत चांगले आहेत, आत आतली उचला ते खाली पिशवी.